पण आजी कशी गेली?
तिला शामृग चावला.
काय?
शामृग चावला.
पण का?
त्याच्या वाटीतले चणे शेंगदाणे ती ढापली. त्यानं बघून घेतली घेतली चावली.
पण तिने शहामृग का पाळला होता?
तो घराचं रक्षण करतो ना,
पण ते तर कुत्रा करतो.
त्याचंच नाव शामृग होत.
अभिनेत्री Shreya Bugade ही मराठी इंडस्ट्रीतली प्रसिद्ध अभिनेत्री. श्रेयाच्या अभिनयाचे लाखो चाहते आहेत. श्रेया ही सोशल मीडियावर खूपच ॲक्टिव्ह असते. श्रेया तिच्या कुटुंबासोबत खूपच जोडलेली आहे. सोशल मीडियावर ती कुटुंबासोबतचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सतत शेअर करत असते. श्रेया तिच्या आईशी खूपच अटॅच्ड आहे. नुकताच श्रेयाच्या आईचा वाढदिवस झाला. श्रेयाच्या आईने यंदाच्या वर्षी आपल्या वयाची साठ वर्ष पूर्ण केली आहेत आणि आईचा साठावा वाढदिवस लेकीने अगदी जल्लोषात साजरा केला. आईच्या वाढदिवसानिमित्त श्रेयाने एक पोस्ट तिच्या सोशल मीडियावर शेअर केली. या पोस्टमध्ये श्रेयाने तिच्या आईच्या वाढदिवसाचा केक, तिला मिळालेले गिफ्ट्स आणि आईचे फोटो शेअर केलेत. हे फोटो शेअर करत श्रेया भावूक झालेलीही दिसून आली. या फोटोजना कॅप्शन देत तिने लिहिले की, माझ्या अंतःकरणातून माझ्या एकुलत्या एक, माझ्या प्रेमळ प्रेरणास्थान, सकारात्मक ऊर्जा, शक्ती आणि धैर्याचा स्रोत असलेल्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मम्मा, तू सदैव तरुण, प्रेमळ, निस्वार्थी प्रेम आणि आयुष्याने परिपूर्ण राहोस. जन्माष्टमीच्या या शुभ दिवशी आज तुझी साठावी साजरी करत आहोत. ही किती छान गोष्ट आहे. तुला उदंड आरोग्य आणि शांती लाभो ही सदिच्छा. Love love hashtag I am because you are असं कॅप्शन श्रेयाने आईचा फोटो शेअर करत दिलाय. तिच्या पोस्टवर तिच्या मनोरंजन विश्वातील मित्रमैत्रिणींनीही कमेंट करत तिच्या आईला शुभेच्छा दिल्यात. श्रेया तिच्या आईबाबत सोशल मीडियावर नेहमीच व्यक्त होताना दिसून येत असते. तसंच ती तिच्या कुटुंबासोबत नेहमीच वेळ घालवतानाही पाहायला मिळते. सोशल मीडियावर ती कुटुंबासोबतचे अनेक फोटोज नेहमी शेअर करत असते. अभिनयासोबतच श्रेयाला फिरायची देखील खूपच आवड आहे. ती तिच्या कुटुंबासोबत तसेच मित्रमैत्रिणीसोबत सुट्टी मिळाली की वेगवेगळे ठिकाणं एक्सप्लोअर करताना दिसून येत असते. नुकतीच श्रेया तिचा पती निखिल शेठ सोबत गोव्यामध्ये सुट्टी एन्जॉय करताना दिसून आली. या दरम्यानचे अनेक फोटोज तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलेत.
तर मग श्रेयाने आईसाठी केलेली ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या Lokmat Filmy यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.